Audio Jungle.
सर्वप्रथम मी आपले ग्रामदैवत श्री महालक्ष्मी व श्री नागनाथ महाराज यांच्या चरणी प्रणाम करतो. अक्कलकोट पश्चिमचे मंडलाध्यक्ष महादेव पाटील साहेब, आपल्या तालुक्याचे सर्वांचे लाडके आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी, आपल्या कुंभारी जिल्हा परिषद गटाचे अधिकृत उमेदवार श्रुतीताई भोरगुंडे, आपल्या धोत्री पंचायत समिती गणाचे उमेदवार शिल्पा महेश बिराजदार, आपल्या धोत्री गावचे सरपंच वैशालीताई पाटील, उपसरपंच सुधीर चौगुले. दादा उशीर होतोय पण सगळ्या धोत्रीकरांची नावं घेणं गरजेचं आहे, कारण इथं जास्त लक्ष द्यावं लागलं आपल्याला. शिवानंदजी रामपुरे, लक्ष्मण काका बिराजदार, प्रभाकर होटकर, बन्नाप्पा माळी, रमजान मियावाले, मल्लाप्पा चौगुले, मल्लाप्पा जमादार, दानप्पा दैटणे, कांतप्पा बिराजदार, भीमशा पाटील, सैपन शेख, दयानंद साहेब बिराजदार, लिंबाना चौगुले काका, चन्नाप्पा चौगुले काका, नंदकुमार यारगले साहेब, तंटामुक्त अध्यक्ष दिलीप नंदनगे, श्रीमंत बिराजदार, इरा गुरुजी, दरेकर महाराज, सुभाष पैलवान, भीमन्ना चौगुले, योगीराज दहिटणे, बाबू मठपती गुरुजी, LT Vanmane साहेब, तसेच माझ्या गावचे सिद्धलिंग शेठजी, शट्टू काका बिराजदार, काशीनाथ रामपुरे काका, आपल्या पंचक्रोशीतले रामपूरचे सरपंच घेरडे साहेब, अण्णाराव बाराचारी साहेब, बिपिन करजोळे साहेब, बोरगुंडे सावकार, शब्बीरभाई जमादार, अजून भरपूर नावं आहेत, सागरना तेली, पण नावं एवढी आहेत की नावं घेत बसलो की निम्मा वेळ याच्यामध्ये निघून जाईल, त्याच्यामुळं प्रचाराचं जे बोलायचं आहे ते राहून जाईल. त्याच्यामुळे ज्यांची नावं राहिली त्यांची मी माफी मागतो.
तुम्हा सर्व जे काही माय माऊली इथं जमलेले आहेत, जे माता भगिनी आहेत, जे युवक वर्ग आहे, जे ज्येष्ठ मंडळी आहेत, कष्टकरी शेतकरी वर्ग, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. खर तर आज या ठिकाणी सचिन दादा आमचा प्रचार करायला आलेले आहेत. इतक्या दिवसाचं जे व्यासपीठ होतं ते आम्ही सचिन दादांचा प्रचार करायचो, पण आता सचिन दादा आमचा प्रचार करायला आलेले आहेत. त्याच्यामुळं थोडा प्रश्न पडतो की आम्ही आमच्याबद्दल काय सांगायचं. मला फारसं काही काय केलंय हे आठवून देण्यामध्ये मला वाटत नाही ही गरज आहे. या ठिकाणी रामपूरचे, वडगावचे, धोत्रीचे, धनाळीचे, तसंच कर्देळीचे, शिरपणाळीचे सगळी लोक आलेले आहेत, कुंभारीचे लोक आलेले आहेत. तर मी काय केलं आणि मी काय कमवलं या सगळ्या लोकांना माहित आहे. पण या ठिकाणी भाषणाची गरज ही खरं तर मी काय केलंय याची नसून जो अपप्रचार आपल्याबद्दल चालू आहे त्याचं उत्तर देण्यासाठी मला आजचं भाषण करावं लागलं आणि जो अपप्रचार चालू आहे त्याचे हे मुद्दे मी सोबत घेऊन आलोय. तर ह्या मुद्द्यांना कव्हर करणं गरजेचं आहे. मी जे मागचे 4-5 वर्ष प्रामाणिकपणे आपल्या भागाची कामं करत आलो, मी कधीही माझा गाव आणि माझ्या पंचक्रोशीतली गावं याच्यामध्ये कसलाही मी भेदभाव केला नाही. मी आधीही सांगितलंय, अगदी लहान मुलांपासून, ज्येष्ठांपासून, युवकांपासून तो आपला सांस्कृतिक कार्यक्रम असेल, शैक्षणिक असेल, आध्यात्मिक असेल, मला जेव्हा ज्यांनी ज्यांनी बोलवलं मी तेव्हा आलो. जे जे मला करता आलं ते ते मी केलं. आता अलीकडच्या काळामध्ये दादा तुम्ही मला युवा मोर्चाचा जिल्हाध्यक्ष पद देऊन खरं तर मला हे पद न मिळता माझ्या भागातील लोकांची कामं करण्यासाठी मला एक लायसन तुम्ही दिलेलं आहे आणि त्याच्या जोरावर त्या माझ्या भागातलीच नाही तर काही माझ्या भागाबाहेरची, काही सोलापूर जिल्ह्यातली, इतर तालुक्यातली सुद्धा कामं करता मला आली. त्याबद्दल सर्वप्रथम मी तुमचं धन्यवाद व्यक्त करतो. मी एवढंच सांगेन, आजपर्यंत काम करत असताना कसल्याही प्रकारचा डाग मी माझ्या अंगाला लावून घेतलेला नाही. आणि नेमकं माझ्या विरोधकांना हाच प्रश्न पडलाय की आता याचा अपप्रचार करायचा कसा? याला व्यसन नाही, हा चुकीची कामं करत नाही, हा लोकांच्या मुंड्या मोडून पैसा कमवत नाही, मग आता याचा नेमका अपप्रचार करायचा कसा?
त्यांनी माझ्या निष्ठेवरती, माझ्या सेवेवरती, माझ्या कामावरती, माझ्या प्रामाणिकपणावरती त्यांना बोट करण्याचं संधी मी दिली नाही, म्हणून त्यांना एक संधी मिळाली. आणि आता प्रचार असा चालू झालाय की महेश बिराजदार धोत्रीचा नाही, महेश बिराजदार धोत्रीचा नाही. ही जी लोक बोलतात ही ती लोक आहेत जी फक्त कट्ट्यावर बसून राजकारण करतायत. माझ्या सामान्य कष्टकरी शेतकऱ्याला जर विचारलं ना तर तो सांगेल की महेश बिराजदार काय आहे, महेश बिराजदारनी काय केलंय. खरं तर माझा प्रचार मला नेहमी दादा सांगतायत, डोअर टू डोअर प्रचार करा, प्रत्येक घर ते घर आपल्याला प्रचार करायचा आहे, पिंजून काढायचा आहे. दादा, इथं माझ्या मतदारसंघामध्ये ही परिस्थिती आहे की माझा प्रचार माझा सामान्य शेतकरी करतोय, माझा प्रचार माझा तरुण वर्ग करतोय, माझा प्रचार ती लहान लहान चिमुकली मुलं करताय. त्यांना काही राजकारणाचं कळत नाही. 4-5 वर्ष वय असेल त्या मुलांचं आणि ती लोक महेश दादा म्हणून प्रचार करतायत. तुम्ही समस्त ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत, तुमच्याही घरी लेकरं आहेत, तर ती 4-5 वर्षाची मुलं ज्या पद्धतीनं मला बघितल्यानंतर किंवा माझा फोटो बघितल्यानंतर हा महेश दादा आहे म्हणून ओळखतात ना, हे महेश बिराजदारला कमवायचं होतं आणि ते मी कमवलंय. खर तर आज या ठिकाणी मी एवढंच सांगतोय की आपल्या गावातील काही लोक आहेत जे वितुष्ट निर्माण करतायत. म्हणजे दर्गनहळ्ळी वेगळं, धोत्री वेगळं, शिरपनहळ्ळी वेगळं, रामपूर वेगळं, वडगाव वेगळं, कर्देहळ्ळी वेगळं. हे नकाशावरती ओढलेल्या रेषा आहेत आणि गाव हे माणसांनी बनतं, त्या नकाशावरच्या रेषांनी गाव बनत नाही, माणसांनी बनतं. महेश बिराजदारला वाटलं, त्याच्या आधी सांगतोय की मी धोत्रीमध्ये माझी शेत जमीन आहे, मी धोत्रीचा खातेदार आहे, त्याच्यामुळे हे लक्षात ठेवा. महेश बिराजदार धोत्रीचा नाही म्हणणाऱ्यांनी आधी लक्षात घ्या की बाबांनो, महेश बिराजदारनी फक्त धोत्रीमध्ये घर नाही बांधलं, महेश बिराजदारला वाटलं धोत्रीकराच्या प्रत्येक मनामध्ये घर निर्माण करावं. आणि जे तुम्ही किंवा तुमचे उमेदवार नाही करू शकले ते महेश बिराजदारनी करून दाखवलंय. आज तुम्हाला हे हातोडा, कोयता, हे धनुष्यबाणवाले दिसतायत ना, त्यांना डोळे भरून बघून घ्या, हे पुन्हा 5 वर्ष तुम्हाला दिसणार नाही. आता प्रचार आलाय म्हणून ही लोक समोर आलेली आहेत, पण महेश बिराजदार 5 वर्ष प्रचारच करत फिरलाय.
खर तर माझा शेतकरी जेव्हा शेतामध्ये जाऊन मोटरचं बटन स्टार्टरला बघतो ना, तेव्हा त्याला महेश बिराजदार आठवतो. रोज तो शेतकरी मोटरचं बटन चालू करतो, त्याला महेश बिराजदार आठवतो असं मला वाटतंय. खरं काय ते हे शेतकऱ्याला माहिती. म्हणून माझा प्रचार रोज कुठल्या ना कुठल्या माध्यमातून होतोय असं मला वाटतंय. आज देखील या ठिकाणी सभा आहे. महेश बिराजदार अजून घरातून बाहेर पडून डोअर टू डोअर प्रचार करायचा आहे. कुठल्याही गावामध्ये अजून डोअर टू डोअर प्रचारासाठी मी गेलो नाही. बाकी पक्षांचा प्रचार संपला, दुसरी फेरी चालू झाली. कारण त्यांना वाटतं हे पॉम्पलेट दिलं, घरी जाऊन पाया पडलं की ही लोक आपल्याला मतं टाकतील. त्यासाठी लोकांची काळजी घ्यावी लागते, त्यासाठी गावाची काळजी घ्यावी लागते, त्यासाठी आपल्या भागाची काळजी घ्यावी लागते. मतं मिळवण्यासाठी आपलं गाव आहे म्हणून आपल्याला मतं टाका अशाने तुम्हाला मतं मिळणार नाहीत. तुमचा हा फंडा जो काही आहे, तुमचं हे काही अपप्रचाराचं शस्त्र आहे, हे तुम्ही धोत्रीपुरतं चालवाल. तुम्ही शिरपण्यात गेल्यानंतर काय म्हणून मतं मागाल, तुम्ही वडगावमध्ये गेल्यानंतर काय म्हणून मतं मागाल. ती लोक तुम्हाला मी धोत्रीच आहे मतं टाकला म्हणल्यानंतर टाकणार नाहीत. त्या लोकांची काळजी घेणारा माणूस त्या गावांना, त्या लोकांना पाहिजे. दादा, आजची ज्वलंत उदाहरण आहे. सगळी लोक होम टू होम प्रचार करतात, माहित आहे. पण मला असं वाटतंय वडगावचे पण इथं आलेले आहेत. मला फोन आला दुपारी काशीनाथ बिराजदार अण्णांचा. त्यांनी सांगितलं पाणी पुरवठ्याचा डीपी हा 4 दिवस झाला बंद आहे. काय असेल ते वडगावकरांना माहिती. साधारणतः 11, 11:30चा वेळ असेल. मी फोन केला, MSCB ला फोन केला, म्हणलं माझी 5:30 वाजता सभा आहे आणि मी सभेला उभा राहायच्या आधी, मी लोकांना मतं मागायच्या आधी तो डीपी त्या ठिकाणी बसला पाहिजे, नाहीतर मतं मागायचा मला अधिकार नाही. आणि मला 4:30 वाजता फोन आला, दादा डीपी बसवलाय. काशीनाथांना बिराजदार इथं असतील तर हात वर करा. म्हणजे हे किती खरं आणि किती खोटं आहे लोकांना कळेल. आपल्या धोत्रीच्या अपाशा काका आहेत. दुपारी 2 वाजता फोन आला, दादा व्होल्टेज कमी आहे, वाढवून द्या, मोटर चाले ना,
बसवले फोटो आहे ते डीपी बसवले.
डीपी बसवला. आपाशा काकांचा फोन आला, व्होल्टेज कमी आहे दादा आणि व्होल्टेज सोडा. मी फोन केला, वायर म्हणला, बाबा काय रे म्हणलं, मला इलेक्शन मध्ये पाडायचा विचार आहे का? नाही दादा म्हणला, थोडस धोत्रीत एका ठिकाणी आम्ही डीपी बसवत होतो त्याच्यामुळे झालं असेल. आणि एका तासानंतर मी आपाशा काकांना फोन केला, काका व्होल्टेज आलाय का? काकांनी सांगितलं, बाबा चिंता करू नको, तुझा प्रचार करायसाठी आम्ही आहे. आमचा प्रचार डीपी टू डीपी चालू आहे.
आणि म्हणजे आपण जे करतोय हे खरं तरी सांगायचं व्यासपीठ नाही. हे का सांगतोय जीवाच्या आकांतानं? कारण लोकांना कळलं पाहिजे की बाबा सगळ्या गावाची, सगळ्या लोकांची काळजी करणं हे राजकारणाचा एक भाग आहे. तसं असेल तर तुम्ही राजकारणात टिकणार आहात, नाहीतर टिकणार नाहीत. पाया पडत जायला सगळ्याला येतं, पाया पडत जाणं सोपं आहे, पण एवढ्या लोकांचे फोन कॉल उचलणं. दोन मुलं आहेत, महादेव नंदनगे यांचा मुलगा नंदकुमार नंदनगे आणि शशिकांत बिराजदार, त्या दोघांना कामावरून कमी करण्यात आलं होतं. दानापण मला काल रात्री सांगितलं, उशीर झाला होता. मी म्हणलं दानू मला सकाळी आठवून दे, मी फोन करतो. दादा सकाळी फोन केला. महेश बिराजदार म्हणल्यानंतर त्यांचे कुठेतरी ते प्रदेश लेवलला बसलेले असतात, त्या कर्नलच्या हातात आहे आणि त्यांनी ह्या दोघांना कमी केलं होतं. त्या कर्नलला मी फोन केला, मी म्हणलं मी सोलापूरचा युवा मोर्चाचा जिल्हाध्यक्ष बोलतोय. दादा त्याने बोलायच्या आधी त्या पोरांना दादा मी कमी करणार नाही म्हणून मला शब्द दिला. मग आपल्या लोकांची काळजी घेणं यांना म्हणतात. आज ज्या इथं ठिकाणी माय माऊली बसलेले आहेत, तुमच्यापैकी मला कोणी म्हणलं नाही, पण माझ्या कानावर आलेलं आहे, तुम्ही सगळे ओम शांतीला जाता, जवळपास 200 माय माऊली आहेत, तुम्हाला पाण्याची अडचण आहे, मला कानावर आलेलं आहे. पण आता इलेक्शन मध्ये आहे आणि आचारसंहिता चालू आहे. ज्या दिवशी गुलाल लावून येईल दुसऱ्या दिवशी तुमचा पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केल्याशिवाय गावात पाय ठेवणार नाही. आपल्या लोकांची काळजी घेता आली की राजकारण आणि प्रचार करायची गरज पडत नाही. मला मान्य आहे, मी दरगळमध्ये जन्मलो, पण जेव्हा जेव्हा धोत्रीसाठी उभा राहायची वेळ आली तेव्हा मी येऊन उभारलो का नाही या धोत्रीच्या जनतेला माहित आहे. म्हणजे अच्छा, अपप्रचार कुठल्या पद्धतीने लोक करतात बघा. ह्या गावकऱ्यांना माहित आहे की जेव्हा जेव्हा आम्हाला गरज पडली तेव्हा महेश बिराजदार आला, जेव्हा कार्यक्रम होते तेव्हा महेश बिराजदार आला, जेव्हा अडीअडचणी होते तेव्हा महेश बिराजदार सगळ्यात पुढे आला. मग ऐन निवडणूक आल्यानंतर हा महेश बिराजदार बाहेरचा कसा काय झाला? मला माहित आहे, माझा गाव माझा स्वाभिमान म्हणून स्टेटस ठेवलेली लोक आहेत, ती वितुष्ट, ती विष कालवण्याचं काम करतायत, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. मी सांगतोय तुम्हाला, मी जेव्हा बाहेर फिरत असतो तेव्हा लोक मला म्हणतात की महेश, आम्ही धोत्रीचं राजकारण खूप पूर्वीपासून बघितलंय.
धोत्रीचं राजकारण कुणालाच कळालेलं नाही. विरोधकांना त्यांनी इथं कट्ट्यावर बसून भाजप लीड करून दिलंय. मग हे धोत्रीचं राजकारण एवढं सोपं नाही. मीही म्हणत आलोय की बाबानो, प्रामाणिकपणे काम केलं की धोत्री मला 100% न्याय देईल, असं मी तुमच्या गावाच्या वतीनं बोलत आलोय. आज ती वेळ आली आहे. मी ज्या गोष्टी बोललोय त्या खऱ्या आहेत का खोट्या आहेत ह्या ठरवण्याचा हा हक्क तुमचा आहे. जो राजकीय कलंक आपल्या गावाला लागलेला आहे, लोक जे म्हणतात धोत्रीच्या पुढाऱ्यांवरती विश्वास ठेवता येणार नाही, हा जो कलंक आपल्या गावाला लागलाय, मला वाटतं या नागरिकांचा हा स्वाभिमान हा कलंक पुसून काढण्यासाठी असायला पाहिजे. या नागरिकांचा स्वाभिमान हा धोत्रीत ज्याने प्रामाणिकपणे काम केलंय त्याला निवडून देण्यात असायला पाहिजे. तुम्ही हे दाखवून दिलं पाहिजे की ज्यानं प्रामाणिकपणे काम केलंय धोत्रीकरांनी त्याला निवडून दिलंय. समोर आमच्या गावचा उपयोग उमेदवार असला तरी आम्ही बघितलो नाही. हे आपल्याला दाखवायची गरज आहे. काही लोक असतात ते तुम्हाला येतील, तुम्हाला म्हणतील, शेवटी ऊर ನೋಡ್ಬೇಕಾಗ್ತದ. मग त्यांना एकच सांगा, ಇದು ನಿಮ್ಮ ಹಂತ ಮಂದಿ ಕಾಲಾಗೆ ನಮ್ದು ಊರ ಹೆಸರು ಖರಾಬ್ ಆಗ್ಯದ. जो ಪ್ರಾಮಾಣಿಕ್ ನೋಡ್ರಿ, ಯಾವ ದುಡ್ದಾನ ಅವ್ನ್ ಕೂಲಿ ಅವನಿಗೆ ಕೊಡ್ಬೇಕಾಗ್ತದ. ಅದಕ್ಕ ದುಡ್ದಿದವು, ಅದಕ್ಕಂದ್ ಹಕ್ಕಿಲ್ ನಿಮ್ಮೊಂದು ಮತ ಬೇಡ್ಲತ್ತಿದವು. मला शेವटी एवढंच म्हणायचंय की धोत्रीत चांगल्या लोकांची संख्या आहे, विश्वास ठेवण्यासारखी लोक धोत्रीत आहेत का नाही? आणि जर विश्वास ठेवण्यासारखी लोक धोत्रीत असतील तर मी तुमच्यावरती विश्वास ठेवलाय. शेवटी एवढंच करा, तुम्ही ज्या ज्या तुमच्या देवाला मानताय, कुणी महालक्ष्मीला मानतं, कुणी नागनाथ महाराजांना मानतं, कुणी सद्गुरू गुरुसिद्धप्पा महाराजांना मानताय, ज्या दिवशी तुम्ही मतदान करायला जाणार आहे तेव्हा तुमच्या देवाला प्रश्न विचारा की मी मतदान कुणाला टाकू. तुमच्या आतमधून जो आवाज येईल त्याला तुम्ही मतदान टाका, मला तुम्ही मतदान टाका मी असं म्हणत नाही. जो प्रामाणिकपणे राबलाय त्याला तुम्ही मतदान टाकावं अशी माझी अपेक्षा आहे. अजून एक गोष्ट, माझ्याबद्दल अजून एक अपप्रचार असा चालू आहे की मी समोरच्या उमेदवाराला फॉर्म काढून घेण्यासाठी 50 लाख रुपयांची ऑफर मी दिली असं माझ्याबद्दल बोलताय. त्याला आणून उभा करा माझ्या समोर, ज्याने 50 लाख रुपयाची ऑफर तुम्हाला दिली. इथं सगळ्या गावची लोक आहेत, तुम्ही सांगा महेश बिराजदार निवडून येऊ शकतो का नाही?
अरे 50 लाख सोडा, तुम्ही खूप लायकीच्या बाहेर बोलले, 50,000 सुद्धा दिले नसते. मला या गोष्टीची जाणीव आहे. वरती जिल्हा परिषद साठी श्रुतीताई बोरगुंडे उभारलेले आहेत आणि मी जर माझी सीट बिनविरोध काढली तर माझे लोक जे जीव लावणारे, सचिन दादांवर जीव लावणारे जे लोक आहेत हे सक्रिय राहणार नाहीत. आमचे उमेदवार निवडून आले म्हणून गाफील राहतील. म्हणून बाबा तू स्वतः जरी उमेदवारी काढायला आला असता तरी आम्ही तुला विनंती केली असती उमेदवारी काढू नको, आमची लोक ढिल्ली पडतील म्हणून. ह्या सगळ्या गावकऱ्यांना माहित आहे महेश बिराजदार जर निवडून येऊ शकतो, अरे तर रुपया सुद्धा तुम्हाला का देऊ? मी माझ्या लोकांची कामं केली, मी हक्कानं त्यांच्याकडे मतं मागतो. आणि मी म्हणतोय की या ठिकाणी तुमच्या लोकांना, तुमच्या गावातील उमेदवाराला आपले धोत्रीकर किती लोक ओळखतात आणि या महेश बिराजदारला किती लोक ओळखतात तुम्ही बघा. हे लहान 2-3 वर्षांच्या लेकरांपासून महेश दादाला लोक ओळखणारे आहेत. आणि तुमचा उमेदवार तुमच्या गावातल्या गल्लीत प्रचार करत असताना मला तरी असं कानावर आलं, काय किती खरं किती खोटं माहित नाही. आपल्या गावातल्या माय माऊली त्यांना विचारल्या की बाबा मी या माहिती म्हणून, मग धोत्रीकर महेश बिराजदार धोत्रीचा झाला का तो कधीतरी 5 वर्षानंतर कुठली तरी उमेदवारी घेऊन लोकांच्या पाया पडणारा लोक व्यक्ती हा धोत्रीकर झाला. महेश बिराजदारने धोत्रीकरांच्या मनामध्ये घर बनवलं. तुमची इच्छा असेल तर मला सांगा, एक प्लॉट घेतो आणि इथे घर पण बांधतो. माझी एवढीच विनंती आहे की आपल्या लोकांची काळजी घेण्यासाठी सचिन दादांचा एक शिलेदार म्हणून तुम्ही एक प्रामाणिकपणाने सचिन दादांचे हात बळकट करण्यासाठी आपले जे काही जिल्हा परिषद सदस्याचे उमेदवार आहेत श्रुतीताई बोरगुंडे आणि शिल्पा महेश बिराजदार यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं आणि दादांचे हात बळकट करावे, एवढीच तुम्हा सर्वांना विनंती करतोय. बाकी आमचा नेता आमच्यासाठी खंबीर आहे, आम्हाला कुठे काही कमी पडत नाही, आम्ही हक्काने मागून आणतो. आणि दादा तुम्ही एवढा विश्वास माझ्यावरती ठेवलाय म्हणून काही अधिकारी मी एका फोन कॉलवरती त्या लोकांचे, सामान्य लोकांची कामं होत आहेत. अधिकाऱ्यांना माहिती आहे की या व्यक्तीचं नाही ऐकलं की दुसरा फोन सचिन दादांचा येतो. त्याच्यामुळं कुठलाही अधिकारी असेल, तो पोलीस स्टेशन किंवा तो MSCB असेल, ते तहसील ऑफिस असेल, माझ्या लोकांची कामं हे तुम्ही जे आम्हाला पुढं करून करताय ह्या सगळ्या गोष्टींचे उपकार ह्या जनतेला माहित आहे. तुम्ही जो विकास आपल्या तालुक्याचा केलाय, तुम्ही जो विकास आपल्या गावाचा केलाय, तुम्ही ज्या गरजा शेतकऱ्यांच्या भागून दिल्या त्या सगळ्यांची जाणीव हा सामान्य शेतकरी हा कधीही विसरणार नाही. पण त्यांची अजून एक अडचण आहे दादा, बऱ्याच लोकांचं डीपी वरती लोड एवढा वाढलेला आहे, त्यांचे डीपी 63 केव्हीचे, त्यांची बऱ्याच लोकांची अपेक्षा आहे की तो डीपी 100चा व्हावा. त्यासाठी दादा आपण आपल्या प्रत्येक गावात असे 3-4 डीपी आहेत, तर त्यांची एकदा लिस्ट करून त्यांच्यासाठी आपण DPDC मधून फंड जर उपलब्ध केला तर या सगळ्या शेतकऱ्यांचे डीपी 100 केव्हीचे होतील. आणि दादा एक दोन विकास कामं कमी आली तरी हा शेतकरी आपल्या पाठीमागे, आपल्या भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिलेला असेल हा विश्वास मला आहे. आणि परत एकदा सर्व धोत्रीकर किंवा सर्व पंचक्रोशीतली इतर जे आलेले मतदार आहेत, तुम्हा सर्व मतदारांवरती माझा विश्वास आहे की 100% तुम्ही ओरिजिनल माणूस निवडणार आहे. हा शब्द ठेवा, हा शब्द डोक्यात ठेवा. उद्या दुसऱ्यांची सुद्धा इथं सभा होणार आहे तेव्हा त्यांना छाती ठोकून सांगा आम्ही ओरिजिनल माणूस निवडलाय म्हणून. तुम्हा सर्वांवरती विश्वास आहे, तुम्ही नक्कीच या पंचक्रोशीमधून आपल्या सर्व गावांतून भरभरून मत देऊन भारतीय जनता पार्टीचे उमेदवार तालुक्यात सगळ्यात जास्त मताने निवडून येतील हा प्रयत्न तुम्ही सर्वजण माझे सहकारी करणार आहात, याच्यामध्ये काही शंका नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.